नंदुरबार जिल्ह्यातील शहादा व तळोदा येथील बेकायदेशीर अवैध वीट भट्ट्या तात्काळ बंद करून विटांचे दर कमी करण्यात यावे. अवैध वीट भट्टी चालवणाऱ्या गावात कारवाई करण्यासाठी नेमणूक करण्यात आलेल्या तलाठी व मंडळ अधिकारी यांना निलंबित करण्याबाबत जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर दिनांक 27/5/2025 रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. संदर्भ: 15/4/2024 रोजीचा तक्रार अर्ज, 21/5/2024 रोजीचा स्मरणपत्र क्रमांक 1, 13/6/2024 रोजीचे स्मरणपत्र क्रमांक 2, 24/6/2024 रोजीचे स्मरणपत्र क्रमांक 3, 19/8/2024 रोजीचे स्मरणपत्र क्रमांक 4, 4/9/2024 रोजीचे स्मरणपत्र क्रमांक 5, 3/12/2024 रोजीचे स्मरणपत्र क्रमांक 6. 15/4/2024 रोजी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात नंदुरबार जिल्ह्यात चालणाऱ्या शहादा व तळोदा येथील बेकायदेशीर अवैध वीट भट्ट्या बंद करण्यात याव्या असा तक्रार अर्ज सादर करण्यात आला होता. परंतु स्थानिक जबाबदार अधिकारी यांनी कोणतीही एक कारवाई केली नाही. म्हणून मी दिनांक 21/5/2024 रोजी स्मरणपत्र क्रमांक 1 ते दिनांक 3/12/2024 रोजीपर्यंत स्मरणपत्र क्रमांक 6 कार्यालयात सादर केलेले आहे. परंतु कोणतीही चौकशी व कारवाई झाली नाही. उलट जबाबदार अधिकारी यांनी मला शहादा व तळोदा येथे चालणाऱ्या अवैध वीटभट्टीवर कारवाई करण्यासाठी तलाठी व मंडळ अधिकारी यांची नेमणूक करण्यात आलेली असे 10/10/2024 रोजी पत्र पाठवून कारवाई करण्यात यावी असे कळविण्यात आले. परंतु तलाठी व मंडळ अधिकारी यांचे वीट भट्टी मालकाकडून आर्थिक समाधान होत असल्यामुळे कोणतीही एक कारवाई केलेली नाही. अशा बेजबाबदार तलाठी व मंडळ अधिकारी यांना आपल्या शासकीय कर्तव्य बजावताना कसूर केल्याबद्दल तात्काळ निलंबित करण्यात यावे व वीट भट्टीचे दर कमी करण्यात यावे यासाठी जिल्हाधिकारी वेळोवेळी तक्रार देऊन कोणतीही कारवाई होत नाही म्हणून जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर दिनांक 27/5/2025 रोजी एक लाक्षणिक उपोषण करण्यात येईल याची प्रशासनाने नोंद घ्यावी व उपोषणस्थळी कोणताही कायदा व सुव्यवस्था निर्माण झाल्यास संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील.
आज आम्ही भारतीय ट्रायबल टायगर सेना व भारत आदिवासी संघर्ष सेना यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले. आम्ही काही दिवसापूर्वी 15/4/2024 रोजी या अवैधरित्या वीट भट्टे चालवित आहे, यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी या संदर्भातील आम्ही पत्र दिलं होतं, परंतु स्थानिक पदाधिकारी कुठल्याही कारवाई करत नाही. ज्यांना चौकशी करण्याचे आदेश दिले तलाठी व मंडळ अधिकारी यांनी कुठल्याही कारवाई न करता हे वीट भट्टी मालक यांना पाठीशी घालून त्यांना त्यांच्या आशीर्वादाने हे बिनधास्त चालू आहे व वीट भट्टीचे दरही गगनाला भिडले आहेत. कुठंतरी हे कमी करण्यात यावे हे दर, असं आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिले. कारण 15/4/2024 पासून आम्ही पत्रव्यवहार करतोय, 6 स्मरणपत्र झाले, तरीही कुठलीही कारवाईचा अहवाल आम्हाला दिलेला नाही. या संदर्भात आम्ही आज परत माननीय जिल्हाधिकारी साहेब मार्फत यांना मुख्यमंत्री यांना पाठवत आहे. कारण 27/5/2025 रोजी आम्ही एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करणार आहे जिल्हाधिकारी कार्यालय समोर. जोहार, जय आदिवासी, जय बिरसा.